डॉक्टर निकिताताई देशमुख यांचं अभ्यासपूर्ण भाषण. सोलापूर जिल्ह्यातील नावलौकिक मिळवलेली सांगोला तालुक्यातील जत आणि सांगोला तालुक्याच्या सरहद्दीवर वसलेल्या डिकसळ गावातील आश्रमशाळेतील मुख्याध्यापक तुकाराम भुसनर यांच्या सेवापुर्ती आणि गुणगौरव कार्यक्रमात मुख्याध्यापक तुकाराम भुसनर सर यांनी शाळेतील गोरगरीब, सर्वसामान्य, वंचित कुटुंबातील विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करत असताना त्यांच्या आयुष्यातील जडणघडणीत देखील महत्त्वाची भूमिका बजावली असल्याने त्यांचं सर्व स्तरात कौतुक करण्यात येत आहे. त्यांच्या सेवापुर्ती आणि गुणगौरव सत्कार समारंभात बोलताना सांगोला तालुक्याचे आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांच्या पत्नी डॉक्टर निकिताताई देशमुख यांनी कौतुक करत आता आपली शैक्षणिक सेवापुर्ती झाली असेल, परंतु आपली सेवा समाजसेवा कायमस्वरूपी चालू राहणार आहे असं म्हणत भविष्यातील वाटचालीसाठी शुभेच्छा देत असताना काय म्हणतात पहा डॉक्टर निकिताताई देशमुख.
1993 साली सुरू झालेली ही श्री लक्ष्मी प्रसारक शिक्षण संस्था आणि 1994 साली मिळालेली याला शासकीय मान्यता. हा एक वर्षाचा प्रवास मी 3 वर्षापूर्वी जेव्हा इथे आले होते तेव्हा भुसनर सरांनी सांगितलं होता, मॅडम या संस्थेच्या मान्यतेसाठी सर्व संचालक मंडळ मिळून आबासाहेबांकडे त्यांनी विनंती केली आणि आबासाहेबांनी कधीही राजकारण करत असताना एकच ध्येय समोर डोळ्यासमोर ठेवलं की आपली गोरगरीब दीनदलितांची मुलं ही शिकली पाहिजेत, त्यांना चांगलं मार्गदर्शन मिळालं पाहिजे, त्यांना चांगली नोकरीची संधी मिळाली पाहिजे. त्यासाठी शिक्षण हे खूप मोठं योगदान त्यांच्यासाठी आहे आणि त्यासाठी आपण कार्यरत असावं. ही मान्यता कशी मिळाली ही मला सरांनी 3 वर्षापूर्वी सांगितली होती की आबासाहेबांनी भुसनर सरांना फोन केला, सर आपल्याला मान्यता मिळालेली आहे. सर अगदी आनंदाने आबासाहेबांना म्हणाले ठीक आहे, मी ते मान्यता पत्र घेण्यासाठी सांगोल्याला येतो. तेव्हा आबासाहेबांनी सांगितलं तुम्ही इथे यायचं नाही, आता तुम्ही पुढचं कार्य करायचंय, हे मान्यता पत्र मी ST ने पाठवतोय. म्हणजे असे आबासाहेबांचे विचार होते की आपलं कार्य करत असताना आपण एकनिष्ठेने त्या कार्यात मग्न होऊन गोरगरीब दीनदलित लोकांची सेवा करावी. ह्या सेवाभावी भावनेने त्यांनी जे 55 वर्ष आपलं राजकारण केलं, खरं तर मी म्हणते समाजकारण करत त्यांनी हे राजकारण केलेलं आहे. आणि मला अतिशय आनंद वाटतो की भुसनर सरांसारखे नेते त्यांना लाभले आणि त्यामुळे आबासाहेबांच्या राजकारणात आपला देखील तो वाटा होता. या कार्यक्रम या आश्रमशाळेला जेव्हा मी 3 वर्षापूर्वी आले होते तेव्हा प्रास्ताविक करताना सरांनी सांगितलं की दरवर्षी पटसंख्या वाढते, पण मी माझ्या डोळ्याने खरंच सांगू शकते की 3 वर्षापूर्वी जी पटसंख्या होती त्या तुलनेत आत्ताची जी पटसंख्या आहे ती अधिकची आहे. आणि यासाठी तुम्ही सर्वजण जे संचालक मंडळ आहेत, मुख्याध्यापक आहेत, खरं तर तुमचं अभिनंदन करते की अतिशय चांगल्या प्रकारची शाळा या ठिकाणी आपण चालत असता. त्याचबरोबर जेव्हा मी आले होते तेव्हा नेमकी दुपारची वेळ होती आणि त्यावेळी ही निवासी शाळा असल्यामुळे मलाही उत्सुकता होती की ही मुलं काय खातात. आणि तो जो तिथला पत्र्याचा शेड आहे मॅडम, तिकडे या विद्यार्थ्यांसाठी अन्न शिजवलं जातं आणि जेव्हा मी स्वतः बघितलं अतिशय उत्कृष्ट पद्धतीने, हायजेनिक पद्धतीने या मुलांसाठी अन्न शिजवलं जातं आणि सर्व शिक्षक देखील तेच अन्न खातात जे ही मुलं खातात. म्हणजे हा भाव असतो की आपण आपले विद्यार्थी जे आहेत हे आपल्या मुलाप्रमाणे त्यांना समजून त्यांना त्यांच्यावरती तसे संस्कार करणारे शिक्षक अगदी दुर्मिळ असतात आणि त्यातील एक म्हणजे भुसनर सर आहेत. मी अजून एक इच्छा त्यावेळी व्यक्त केली होती की मला मुलांचं मनोगत ऐकायचंय. सरांना वाटलं असेल मॅडमला असंच ऐकायचंय, पण सर मला मुद्दाम ऐकायचं होतं, कारण मला ही मुलं समोर लोकांसमोर आल्यावर त्यांचं स्टेज डेअरिंग कसं आहे आणि ते कसं मनोगत व्यक्त करतात किंवा त्यांची शैक्षणिक त्यांची पात्रता कशी आहे ही साधारणतः आपल्याला लक्षात येते. पण आत्ता जसं अंकिता ताईंनी जसं जी त्या सरांची विद्यार्थिनी आहे अतिशय निर्भीडपणे आपलं मनोगत व्यक्त केलं, तसंच त्यावेळी देखील अगदी ऑन the spot त्यांना सांगून देखील ती मुलं पुढे आली आणि अतिशय उत्कृष्ट पद्धतीने त्यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं. याच्यात लक्षात येतं की ही मुलं शैक्षणिक पात्रता देखील त्या मुलांची अतिशय चांगली आहे आणि त्याचंच उत्तम उदाहरण म्हणजे आज या स्टेजच्या ज्या या बाजूला जे विद्यार्थी बसलेले आहेत, सरांचे माजी विद्यार्थी जे आज क्लास 1 क्लास 2 अधिकारी, काही डॉक्टर्स आहेत, काही इंजिनियर्स आहेत, ज्यांचा सन्मान देखील आज होत आहे. खरं तर सर आपण कमवलेली ही पुण्याई आहे. आणि शेख सरांनी पण जसं सांगितलं त्याप्रमाणे अनेक सेवापूर्तीच्या कार्यक्रमाला मी जात असतो, पण गणेश पाटील साहेबांनी ज्या पद्धतीने आपल्या गुरुवर्याचा जे आदरयुक्त गुरुपूजा जी केली त्या अशा प्रकारची पूजा मी देखील कुठेही पाहिलेली नाही.